माईक घेतला तर लोक म्हणतील विलासरावचा माईक, उद्या म्हणतील कुठं मुंडे चालले ह्याचा नेम नाही, म्हणून त्यांचा माईक मी त्यांना परत केला. मी कॉलेजमध्ये आलो सदुसष्ट साली, विलासराव एकसष्ट साली आले. ह्याचा अर्थ विलासराव माझ्यापेक्षा वयाने वडील आहेत. वयाने जरी वडील दिस असले तरी दिसायला ते तरुण आहेत. रामदास फुटाणे म्हणाले, सोलापूरला गेलं तर दो हंसों का जोडा, बीडला आलं तर दो हंसों का जोडा, आम्हाला एकच जोडा आहे. विलासरावला बघा, एक सुशील कुमारचा आणि एक माझा. <laughs> मी कॉलेजमध्ये आलो कधी सांगितलं, बाहेर पडलो कधी सांगणार नाही, कारण मी सरळ कधी एक वर्ष पारच केलं नाही. मला कॉलेजमध्ये फार काळ राहावं लागलं म्हणून मी एटिकेटीचा सुद्धा वापर केला नाही. त्यामुळे पाया मजबूत करण्यासाठी अनेकदा मी एका वर्गात दोन दोनदा राहिलोय आणि त्याच्यामुळेच मी राजकारणात आलो. तुम्हालाही दोन दोन वर्ष राहायला काही हरकत नाही. विलासराव दिसतात तसे साधे नाहीत. त्यांनी कॉलेजमधलं काय काय आठवतं तुम्ही विचारलं, पण त्यातलं त्यांनी काहीच सांगितलं नाही.
नाही नाही, तुम्ही दोन वर्ष काका राहत होता त्याला, त्याचेही काय कारण?
अहो माझं मी मी सांग <laughs> मी अंबाजोगाईला होतो. विलासराव पहिल्यापासूनच नशीबवान आहेत. मी अंबाजोगाईला होतो, त्यामुळे लहान गावात होतो, ते पुण्यात होते. किती फरक आहे, मुलांना कळेल तो. दुसरं, मी ड्राय झोनमध्ये होतो. मी कॉमर्सला होतो, ते सायन्सला होते. कारण कॉमर्सला मुलंच असायची त्या काळात. तरी मी कठीण परिस्थितीत जमवलंच. <laughs> तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला अशक्य नाही. जमलं नाही तर वन साइडेडही करता येतं. <laughs> त्यामुळं कॉलेजबद्दल इतकंच सांगणं पुरेसं आहे. मोटरसायकल मी घेतली ते एकोणीसशे बहात्तरला. सगळंच आमच्यात पाच वर्षाचं अंतर आहे. आणि ती होती जावा. जावा जावा म्हणजे मुलीचं नाव आहे, मोटरसायकलचं नाव आहे. <laughs> तर तेव्हा ती चार हजार दोनशे रुपयाला मिळाली. पेट्रोल बद्दल मी बोलत नाही, कारण मित्राला सार्वजनिक ठिकाणी अडचणीत आणायचं नाही. हा, thank you very much. आणि म्हणून मी ठरवलंय की आज राजकारण बोलायचं नाही.
मुंडे साहेब, आपण ज्या कॉलेजमध्ये शिकत होतात त्यातले काही अनुभव आणि सत्तेत न राहता आपण विरोधी पक्षातच राहायला पाहिजे, जायला पाहिजे म्हणून आपण ही निवड कशी केली विरोधात राहण्याची, याच्या मागच्या प्रेरणा काय?
मी मी सांगितलं की कॉलेज जीवनात मी विद्यार्थी संघटनेत काम करत होतो, परंतु पुण्यामध्ये म्हणजे विलासराव एल एल बीच्या लास्ट इयरला होते तेव्हा मी पुण्यात आलो होतो. पुण्यातही आम्ही बरोबर होतो. तर राजकारणात मी कदा मी अपघाताने राजकारणात आलो. आणीबाणी आली आणि आणीबाणीमध्ये त्यावेळी जयप्रकाश नारायण यांच्या चळवळीत मी होतो विद्यार्थी म्हणून. आणीबाणी आली आणि मला कारावासात जावं लागलं. तोपर्यंत मी कुठल्याही राजकीय पक्षात नव्हतो. बाहेर आलो तेव्हा मी जनता पार्टीत गेलो आणि मोहन धारियांनी, ज्या मोहन धारियाचे संस्कार विलासरावर झाले त्या मोहन धारियांनी मला पहिल्यांदा महाराष्ट्राचं सहसचिव जनता पार्टीचे केलं होतं. आम्ही दोघंही एकाच वर्षी निवडणूक लढलो. तर पुढं राजकारणात येण्याच्या विलासरावला सगळा बॅकग्राऊंड आहे, पार्श्वभूमी, इतिहास आहे, भूगोल आहे. मला ना इतिहास आहे ना भूगोल आहे. माझे वडील गावच्या ग्रामपंचायतीचे सदस्य सुद्धा नव्हते. मी माझं शिक्षण आठ किलोमीटर पायी चालत जाऊन शिकलो आणि म्हणून मी सुरुवातीलाच सामान्यातून आलो. आणि रामभाऊ म्हाळगीच्या, ते रामभाऊ जेव्हा धारियांच्या बूथवर बसले होते तेव्हा मी म्हाळगीच्या बूथवर बसलो होतो. आणि रामभाऊ म्हाळगीच्याकडे मी एक तास काम करत असे दररोज, आणि त्या कामातून मी प्रश्न कसे टाकावेत, प्रश्न कसे विचारावेत हे शिकलो. कायम आयुष्यात मी विरोधी पक्षात राहिलो नाही. पाच वर्ष मी सत्तेत गेलो होतो. अजून भरपूर आहे वेळ, त्यामुळं काही काळ सत्तेत जाण्याचा आम्हाला संधी मिळाली. पण विलासरावचं नशीब चांगलं आहे, भविष्यातही बरं दिसत आहे.
मित्राने मित्राला शुभेच्छा दिल्याच पाहिजेत. ते मला मात्र देत नाहीत, हे गोष्ट वेगळी आहे. तर विरोधी पक्षात राहण्याचं मला दुःख वाटत नाहीये, कारण लोकशाहीचे दोन चाक आहेत, एका चाकावर गाड्या चालू शकत नाही. लोकशाहीत सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष आहे, दोघंही समर्थ असले पाहिजे. आपल्या देशाला गरज आहे रिस्पॉन्सिव्ह गव्हर्नमेंट, प्रतिसाद देणारं सरकार. <laughs> आणि
हा दिल्लीचा परिणाम आहे.
प्रति प्रतिसाद देणारं सरकार आणि जबाबदार विरोधी पक्ष, रिस्पॉन्सिबल अपोजिशन याची गरज आहे. आम्हा दोघांना जर बसवलं तर असं होईल असं वाटतंय.
प्रश्न आहे मुंबईची हवा आणि दिल्लीची हवा. खरं म्हणजे मुंबईची हवा ही मुंबईची आहे, परंतु दिल्लीची हवा ही काही दिल्लीची असत नाही. शिमलामध्ये आणि हिमालयामध्ये बर्फ पडला तर दिल्लीचं टेम्परेचर अगदी तीन चार दोन वर येतं खाली, त्यामुळे दिल्लीचं आपलं काही टेम्परेचर नाही आहे. राजस्थानमध्ये जेव्हा पन्नासच्या वर टेम्परेचर जातं तेव्हा दिल्ली बेचाळीस त्रेचाळीस वर पोचते, तेव्हा दिल्लीचं आपलं काही नाही आहे. दिल्लीमध्ये राज्य करणारी माणसंही प्रत्येक प्रांतातनं तिथं जात असतात. कोणी महाराष्ट्रात जाईल, कोणी युपीमधनं येतं, कोणी राजस्थानमधनं येतं, कोणी म्हणजे अनेक प्रांतातले. तेव्हा दिल्लीचं आपलं असं काही स्वतःचं तिथं हवा, पाणी पण हरियाणाचं येतं, पंजाब हरियाणाकडनं पाणी येतं. त्यामुळे दिल्ली ही राजधानीचं ठिकाण आहे आणि तिथली हवा ही ज्या प्रांतातली हवा बदलते तशी दिल्लीची हवा बदलते. ह्या दिल्लीच्या हवेचं हे एक आगळं वेगळं महत्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुंबईची आपली हवा आहे, ह्युमिडिटी आहे, प्रचंड पाऊस पडतो मुंबईमध्ये, परंतु थंडी मात्र प्रमाणितच असते. फारच कधी कोल्ड असं काही वेव आली तर ते बारा तेरा म्हणजे मॅक्झिमम, त्याच्या खाली कधी टेम्परेचर मुंबईच्या नगरचं टेम्परेचर तुमच्या आता एक पर्यंत खाली आलंय, म्हणजे आता नगरामध्ये काय काय घडणार आहे मला माहिती नाही. परंतु प्रश्न असा आहे की मुंबईमधली हवा, मग ती राजकीय हवा असेल, ती नैसर्गिक हवा असेल, हवा निर्माण करण्याचा जो एक वेगवेगळ्या राजकीय पक्षाकडनं प्रयत्न होतो ती हवा असेल, त्याच्यातली एक वेगळी रंगत आहे, एक वेगळी गंमत आहे. परंतु दिल्लीच्या हवेचा अंदाज, कारण आम्हा दोघांनाही तिथं पोहोचून आता वर्ष दीड वर्ष झालेलं आहे, त्या हवेचा अंदाज अजून दोघालाही आलेला नाही आहे. त्यामुळे सेंट्रल हॉलमध्ये जरी आम्ही दोघं बसलो असलो तर मुंबईच्या हवेची चर्चा करतो आम्ही.